अकलूज शहरातील वाढत्या पाणीटंचाई आणि मूलभूत सुविधांच्या अभावामुळे नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्यांकडे लक्ष वेधत महेश शिंदे यांनी आपली उमेदवारी ही सामाजिक परिवर्तनासाठीच असल्याचे स्पष्ट केले आहे.
अकलूज शहरातील वाढत्या पाणी टंचाई आणि मूलभूत सुविधांच्या अभावामुळे नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्यांकडे लक्ष वेधत महेश शिंदे यांनी आपली उमेदवारी ही सामाजिक परिवर्तनासाठीची असल्याचं स्पष्ट केलं. शिंदे म्हणाले, अकलूज शहराची लोकसंख्या वाढली, शहर विस्तारले, परंतु पाणी पुरवठ्याचा प्रश्न आजही मार्गी लागला नाही. कधी तीन दिवसाआड तर कधी सहा दिवसांनी पाणी मिळते. माझ्या प्रभागात तर टँकरने पाणी आणण्याची वेळ आली आहे. ग्रामपंचायतीपासून नगर परिषदेत रूपांतर होऊन चार वर्ष झाली, तरीही पाणी पुरवठा सुरळीत न झाल्याची खंत त्यांनी व्यक्त केली.
प्रभाग क्रमांक आठ हा आमचा एक गोरगरीब वंचित घटकांचा एक भाग आहे. त्याच्यामध्ये अनेक मूलभूत गरजा अजूनही झालेल्या नाहीत. त्याच्यामध्ये आपण सर्वजण सांगतात पाणी असू दे, रस्ते असू दे, गटारे असू द्या, या रस्त्याचा प्रश्न अजून म्हणजे या मूलभूत गरजांचे प्रश्न अजूनही सुटलेले नाहीत. परंतु आम्ही थोडंसं वेगळं करण्याच्या प- पद्धतीने विजन घेऊन आम्ही या निवडणुकीमध्ये उ- उतरत आहे. मुळामध्ये आम्हाला जी टाकी जोडलेली आहे पाण्याची, ती संग्रामनगरची जोडलेली आहे आणि ती संग्रामनगरच्या टाकीला आमचा नवीन बाजार तळ, बुरुडे वसाहत, माने पाटील इंडस्ट्री असू द्या, गांधी चौक असू द्या, वरचा भाग असू द्या, हे सर्व भाग तसेच संग्रामनगर, रत्नपुरी व तांबोळी वसाहत हे सर्व भाग जोडलेले आहेत. त्यामुळे टाकीतलं पाणी सर्व लोकांपर्यंत पोचत नाही. मग आम्ही काय, माझा एक विजन असेल की आमच्या भागांसाठी म्हणजे प्रभाग क्रमांक आठ मधील जेवढे लोक येतील आणि काय थोडे भाग त्यात अटॅच करून एक नवीन टाकी उभा कशी होईल या दृष्टीने मी प्रयत्न करणार आहे. तसेच जे आता विस्कळीत झालेले जे रस्ते आहेत त्या रस्त्यांना पुन्हा नव्याने जीवन देण्याचं काम आम्ही अवघ्या दीड वर्षाच्या आत आम्ही करणार आहे. महिला उद्योग आणणार आहे आणि ते महिला उद्योग अवघ्या आम्ही सहा महिन्याच्या आत आणू असा विश्वास मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडत आहे. तसंच अजून तुम्हाला सांगतो की आपल्या नवीन बाजार तळावर मच्छी मार्केट समोर जे काय आता सध्या मंडे बसायचं, मंडे बांधण्यासाठी काय गाळे बांधलेले आहेत, परंतु त्याचं काम अजून अद्याप पूर्ण झालेलं नाही. ते काम पूर्ण करून मंडईमध्ये जे आठवडे बाजार बसणार आहे त्याच्या सुशोभीकरणासाठी जे काय आम्ही प्रयत्न करता येईल, अजून काय त्यात नव्याने काय करता येईल याचा आम्ही प्रयत्न करणार आहे.
शहरातील खड्डेमय रस्ते, धुळीने माखलेले मार्ग, पार्किंगची गैरसोय आणि वाहतुकीतील गोंधळ या काही महत्त्वाच्या समस्या असल्याचं त्यांनी सांगितलं.